आजचा पहिला प्रश्न, भारतातील कोणत्या शहरातील लोक दुपारी जास्त झोप घेतात? ऑप्शन आहेत पुणे, मुंबई, नागपूर, आग्रा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुणे. पुणे शहरातील लोक जास्त झोप घेतात. समोरचा प्रश्न, सर्वात जास्त काळ जिवंत राहणारा प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत ससा, जिराफ, कासव, हत्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कासव. कासव हा तीनशे वर्षापर्यंत जगतो. समोरचा प्रश्न, रामायण हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पुस्तक आहे? ऑप्शन आहेत थायलंड, ब्राझील, क्युबा, फ्रान्स. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए थायलंड. समोरचा प्रश्न, चॉकलेट खाल्ल्याने कोणता प्राणी मरतो? ऑप्शन आहेत कुत्रा, मांजर, गाढव, माकड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कुत्रा. चॉकलेटमध्ये थिओब्रोमिन हे रसायन असते, हे कॅफीन सारखेच आहे. त्यामुळे कुत्र्याने जर चॉकलेट खाल्ले तर त्यानंतर त्याचे लगेच पोट बिघडू शकते, हृदयाचे ठोके असामान्य होऊ शकते आणि मृत्यू पण होऊ शकतो. समोरचा प्रश्न, कोणत्या देशात सर्वाधिक तांदळाचे उत्पादन होते? ऑप्शन आहेत जपान, चीन, अर्जेंटिना, अर्मेनिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चीन. समोरचा प्रश्न, बदाम पाण्यात भिजवून सकाळी उपाशी पोटी खाल्ल्याने शरीरात काय वेगाने वाढते? ऑप्शन आहेत स्मृती, रक्तदाब, पचनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए स्मृती वाढते. समोरचा प्रश्न, देशातील कोणत्या राज्यात सर्वाधिक मिठाचे उत्पादन होते? ऑप्शन आहेत गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश, तामिळनाडू. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए गुजरात. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते शहर हे ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत जयपूर, अमृतसर, लखनौ, नागपूर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी नागपूर. समोरचा प्रश्न, कोणता रंग शांततेचे प्रतीक आहे? ऑप्शन आहेत पांढरा रंग, निळा रंग, हिरवा रंग, गुलाबी रंग.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पांढरा रंग हा शांततेचा प्रतीक आहे. समोरचा प्रश्न हा मित्रांनो तुमच्यासाठी, असा कोणता महिना आहे ज्या महिन्यात लोक कमी झोपतात? ऑप्शन आहेत फेब्रुवारी, मार्च, मे, ऑगस्ट. उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.